Fistula म्हणजे आपण मराठीमध्ये भगंदर म्हणतो. Fistula म्हणजे साध्या शब्दामध्ये समजून घेण्यासाठी एक टनल झालेला असतो, एक पोकळी झालेली असते. ती पोकळी म्हणजे तुमची जी काय मलाशय आहे, म्हणजे संडासला जाणारी जागा मलाशय, हा जो आपण बघू शकतो हा मलाशय आहे. हा मलाशय आणि बाहेरच्या असलेल्या चमडीला कनेक्ट करणारा एक ट्यूब असतो, त्याला आपण fistula किंवा भगंदर म्हणतो. आणि जर करता भगंदर जर खूप कॉम्प्लिकेटेड असेल, म्हणजे ज्याच्यामध्ये सर्जरी करायला जाऊन तुम्हाला वारंवार रिकरन्स होण्याची शक्यता जास्त असेल किंवा तुम्हाला ती सर्जरी करत असताना तुमची स्नायूची ताकद जाण्याची, ज्याला आपण म्हणतो कंट्रोल न करू शकणं मोशनला, इनकंटिनन्स, अशी शक्यता ज्याला जास्त असतो तशा फिस्टुलाला कॉम्प्लेक्स फिस्टुला म्हणतात. फिस्टुलामध्ये दोन प्रकार असतात, एक म्हणजे सिम्पल fistula, दुसरा म्हणजे कॉम्प्लेक्स fistula. सिम्पल fistula म्हणजे ज्या fistula एक सिम्पल आहे, ज्याच्यामध्ये रिकरन्सचे चान्सेस कमी आहेत किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला सर्जरी दरम्यान वापिस येण्याची शक्यता किंवा सर्जरी दरम्यान तुमची स्नायूला कट होऊन कंट्रोल जाण्याची शक्यता कमी आहे, अशाला सिम्पल fistula म्हणतो. कॉम्प्लेक्स fistula जर का म्हणत असेल, तुमचा जो काही पोकळी बनलेली आहे किंवा तो टनल बनलेला आहे, तुमची जी काही जर असा हाईट आपण मसलची घेतली, हा जर का स्नायूची हाईट घेतली आपण, हा स्नायूची हाईट, ह्या स्नायूच्या हाईट 30% वरतून जर का क्रॉस झाली तशा फिस्टुलामध्ये, म्हणजे हायर कनेक्ट होणारा fistula किंवा एखादी लेडीज आहेत त्यांच्यामध्ये समोरील भागामध्ये म्हणजे लघवीची जागा आणि मोशनची जागा त्या साईडला असणारा fistula, किंवा तुम्हाला क्रॉन्स डिसीज आहे तशा कंडिशनमध्ये तुम्हाला fistula बनलेला आहे असा एखादा fistula, किंवा तुम्हाला पहिले काही सर्जरी झालेली आहे, जसं की पहिले फिस्टुलाची सर्जरी झालेली आहे किंवा इपेझोटॉमी झालेली आहे किंवा त्या ठिकाणी काही लागलेलं आहे ज्यामुळे सर्जरी केलेल्या आहे ॲनसच्या अराउंड, अशा पेशंटमध्ये जिथं मोशनची ताकद कमी आहे त्या कंडिशनमध्ये जर का तुम्हाला fistula झालं त्याला कॉम्प्लेक्स म्हणतात. साध्या भाषेमध्ये समजून घ्यायचं तर जो साधा fistula आहे ज्याच्यामध्ये तुमची कंट्रोलवरती दगा होण्याचे चान्सेस कमी आहेत त्याला आपण सिम्पल fistula म्हणू. असा fistula जी कॉम्प्लिकेटेड आहे ज्याच्यामध्ये सर्जननी तुमच्या त्या फिस्टुलावरती सर्जरी करत असताना तुमच्या स्नायूला धक्का होऊन तुमची कंट्रोलवरती ताबा जाऊ शकतो, अशा fistula आपण कॉम्प्लेक्स fistula म्हणतो.
फिस्टुला होण्याचे बरेच कारण आहेत. फिस्टुला होण्यासाठी सर्वात महत्वाचं, मला का फिस्टुला झाला हा खूप लोकांचा प्रॉब्लेम क्वेश्चन असतो. मी तर चांगलं खातो, lifestyle माझी चांगली आहे, तरी मला फिस्टुला झाला का बरं, किंवा हा कॉम्प्लेक्स फिस्टुला माझ्यामध्ये आला का बरं? फिस्टुला होणे ह्याची कारण समजण्यासाठी नॉर्मल आपली मोशनच्या जागेमध्ये, म्हणजे हे जो काही मोशनचा जागा आहे ह्या जाग्यामध्ये नॉर्मल एक प्रक्रिया घडते, जी की जसं आपल्या तोंडामध्ये लाळ जमा होतो जेणेकरून आपण घास चावून चावून खाऊ शकतो, तसं मोशनच्या ठिकाणामध्ये इथं 10 ते 12 ग्रंथी असतात. त्या 2 सेंटीमीटर मधल्या त्या ग्रंथींचं कामच आहे थोडं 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 लिक्विड सिक्रेशन, म्युकस सिक्रेशन म्हणतो आपण, ते तयार करून तिथं सोडत राहतात, जेणेकरून तुमची जी काय ॲनल रिजन आहे तो कंटिन्यू सदैव वेट असतो, म्हणजे थोडंसं लवचिक असतं आणि त्या ठिकाणी ड्रायनेस राहत नाही, तसं राहतो. आणि जो तो म्युकस सिक्रेट करणारा ग्लँड आहे, म्युकस तयार करणारा ग्लँड आहे, ग्रंथी आहे, त्याच्या तोंडावरती जर का मोशनची स्टूलची पार्टिकल जाऊन अटकलं तर त्याच्या मागे ह्या ठिकाणी पूर्ण इन्फेक्शन तयार होतो आणि तो इन्फेक्शन पहिलं एक गाठीसारखं तयार होतो, त्याला ॲब्सेस म्हणतो. आणि ती गाठ स्वतःची स्वतः फुटली तर त्याला आपण किंवा सर्जरीमध्ये IND म्हणजे सर्जरीमध्ये ती गाठीवरती एक चिरा देऊन ओपन करतात. ओपन केल्यानंतर तुमचा पस तर निघून जातो, ॲब्सेस क्लिअर होतो, पण तुम्हाला नंतर ती फिस्टुला किंवा भगंदर बनतो. आणि ह्याच्या व्यतिरिक्त आणखीन जर का कारण ढूंढायचं असेल तर काही ट्रॉमा झालेला आहे, काही तुम्हाला लागलेलं आहे, टीबीच्या पेशंटमध्ये, क्रॉन्सच्या पेशंटमध्ये आणि काही काही वेळेमध्ये HIV वगैरे असेल किंवा बरेच काही कारणं आहेत, सेक्शुअल ट्रान्समिटेड डिसीज आहेत, तशा गोष्टींमध्ये तुम्हाला फिस्टुला हा आजार निर्माण होतो. फिस्टुलामध्ये सर्वात कॉमन सिम्पटम आहे की तुम्हाला एक बाहेर जखम असतो, एक किंवा भरपूर, काही काही पेशंटमध्ये 15-15, 20-20 छोटे होल्स असतात, त्या होलमधून काही दिवस चांगलं आणि काही दिवस तिथून पस येत राहणं हा एक सगळ्यात महत्वाचा, म्हणजे तुमच्या ॲनल रिजन किंवा सराउंडिंग स्किन मधून कुठूनही जर का पस येत असेल त्याचा अर्थ असा आहे की तुम्हाला फिस्टुला हा आजार असण्याची शक्यता आहे. त्याच्या व्यतिरिक्त तिथं पेन असणे, तुम्हाला ती जागा सदैव त्रासदायक वाटत असणे किंवा तिथून रक्त येणे, ह्या सगळ्या गोष्टी फिस्टुलाच्या पेशंटमध्ये आढळून येतात.
फिस्टुलाचा निदान खूप इझी आहे. फिस्टुला हा आजार आहे का नाही, बरेच वेळा माझ्या OPD मध्ये माझे पेशंट स्वतः येऊन सांगतात की सर, मला मोशनच्या ठिकाणामधून थोडं थोडं पस येत राहतो आणि काही दिवस राहतं आणि काही दिवसानंतर आणखीन पस येतो, दुखतो आणि पस येतो. हा कॉमन डायग्नोसिस किंवा सिम्पटम आहे ज्याच्यावरती आपण डायग्नोसिस ऑफ फिस्टुला करू शकतो. मित्रांनो, जर का fistula जर असेल तर सगळ्यात चांगला डायग्नोस्टिक मोडॅलिटी म्हणजे MR fistulogram. MR fistulogram म्हणजेच हा एक MRI आहे जो की फिस्टुलाच्या बद्दल स्टडी करणार आहे. आता सध्याचा ह्या 20व्या शतकामधला सगळ्यात चांगला इन्व्हेस्टिगेशन फिस्टुलासाठी MR fistulogram आहे. इवन तुम्हाला सिम्पल फिस्टुला सुद्धा सर्जरी डायग्नोसिस दिला असेल, सर्जरीला जाण्याच्या अगोदर MRI केलेलं आणि चांगल्या ठिकाणी MR fistulogram केलेलं खूप योग्य राहतो, कारण त्याच्यामध्ये काही वेळेस दुसरीकडे सेकंडरी एक्सटेन्शन होत असेल ट्रॅक, किंवा तुमचा फिस्टुला दिसायला तरी सिम्पल वाटतो पण ऍक्च्युअली खूप वरतून जात असेल, किंवा फिस्टुला सोबत आणखीन काही वेगळा आजार असेल, ह्या सगळ्या गोष्टी MRI मध्ये कळतात. MRI surgical precision वाढवतो, तुमचे रिकरन्सचे चान्सेस कमी करतो, क्लासिफाय करतो सिम्पल आहे का कॉम्प्लेक्स आहे, ज्यामुळे तुमची सर्जरीची प्रिसिजन चांगली होईल आणि तुमचे परत उद्भवण्याचे चान्सेस कमी राहतात. त्यामुळे MRI हा मेन इन्व्हेस्टिगेशन आहे. MRIच्या व्यतिरिक्त आजकाल कोलोनोस्कोपी आपण करतो. कोलोनोस्कोपी MRI मध्ये डायग्नोज करण्यासाठी फिस्टुलामध्ये की तुम्हाला आतमध्ये की फक्त ॲनल रिजन म्हणजे गुदाशयाच्या तिथं फक्त फिस्टुला आहे का तुम्हाला आतमध्ये TB, Crohn's वगैरे असे अल्सर्स आहेत मोठ्या आतडीमध्ये, हे बघण्यासाठी कोलोनोस्कोपी करतो. कोलोनोस्कोपीच्या व्यतिरिक्त ॲनल मॅनोमेट्री म्हणजे एखाद्या पेशंटला पहिली सर्जरी झालेली असेल तर ॲनल मॅनोमेट्री करून तुमची मसल म्हणजे जे ॲनल मसल आहे त्यांची स्नायूची ताकद किती आहे हे आपण बघतो, त्याला आपण ॲनल मॅनोमेट्री म्हणतो. एकंदरीत MR fistulogram सगळ्यांना करायलाच हवं. कोलोनोस्कोपी काही पेशंटमध्ये केलेलं चांगलं असतं आणि काही सिलेक्टिव्ह पेशंटमध्ये ॲनल मॅनोमेट्री सुद्धा एक इम्पॉर्टंट इन्व्हेस्टिगेशन आहे. फिस्टुला हा आजार ट्रीटमेंट करण्यासाठी तुम्हाला सर्जरी हा एकमेव ऑप्शन आहे, सर्जरीच्या व्यतिरिक्त दुसरा ऑप्शन नाही. पण सर्जरी म्हटल्यानंतर कुठेही जाऊन सर्जरी केलं तर होते असं नाही. तुम्हाला proper colorectal surgeon, trained colorectal surgeon बघायला हवं. तुमचा पाईल्स fissure मध्ये तुम्ही कुठेही सर्जरी केलं तर चालते. फिस्टुला आजारामध्ये तसं तुम्ही आजार लाईटली किंवा हलक्यामध्ये घेणं योग्य नाही. फिस्टुला आजारमध्ये एक्सपर्टच लागतो, जेणेकरून कोणतीही फिस्टुला सर्जरीमध्ये तुम्ही ऑपरेट केल्यानंतर हा वेदना होणे किंवा नंतर ड्रेसिंग लागणे किंवा वारंवार आपल्याला थोडे दिवस त्रास होणे हा सगळ्याच पेशंटमध्ये अनुभवला जातो. पण हा वेदना, हा ड्रेसिंग आणि हा जो काही प्रकार आहे एकदा होऊन थांबलं पाहिजे. वारंवार जर का होत असेल तर ते अवघड आहे.
जेणेकरून तुम्हाला fistula वन टाइम क्युअर व्हायला हवं आणि तुमचं fistula सर्जरी नंतर तुमच्या मोशनच्या ठिकाणी कंट्रोल जाऊ नये, त्यासाठी तुम्हाला योग्य क्वालिफाईड एक्सपर्ट कोलोरेक्टल सर्जन जे की फिस्टुलामध्ये चांगले काम करतात अशा सर्जनची गरज आहे आणि त्यांच्याकडून तुम्ही सर्जरी करून घेणं गरजेचं आहे. कोणत्याही fistula सर्जरीमध्ये हा काय रॉकेट सायन्स नाही, खूप साधं गणित आहे की जखम असतो, ते fistula आपल्याला ऑपरेट केल्यानंतर त्याला पूर्ण जखम झालेली असती, ती जखम भरण्यासाठी साधारणतः 3 आठवडे ते 2 महिने वेळ लागतो. पहिले 7 ते 10 दिवस थोडा त्रास जास्त असू शकतो, पेन असू शकतो, मोशनला गेल्यानंतर वेदना जास्त होऊ शकतात. नंतर जसं जसं वेळ जातो, जर तुम्ही प्रॉपर सिट्झबाथ करत असाल, गरम पाण्यामध्ये बसणे किंवा प्रॉपर लोकल ऑइंटमेंट लावत असाल, ड्रेसिंग करत असाल, तर ह्या सगळ्या गोष्टी कमी असतात. पण प्रत्येक पेशंटमध्ये पहिले 7 ते 10 दिवस अवघड जातात. तिथून ते 3 आठवड्यापर्यंत तुमची जखम स्टेबल होते. तिसऱ्या आठवड्यापासून ते 2 महिन्यापर्यंत पूर्ण जखम प्रक्रिया भरते. जर तुम्हाला तिसऱ्या महिन्यामध्ये किंवा 3 महिन्याच्या नंतर देखील fistula हा जर कथा भरून आलेला नाही, वारंवार त्रास देत असेल, तर एक तर तुमची सर्जरीच्या नंतर fistula रिकरन्स झालेला आहे किंवा दुसरं काहीतरी नवीन fistula बनलेला आहे, त्याचा अर्थ असा असतो. Fistula हा आजार होण्यासाठी मी जसं पहिलं सांगितलं की तिथं स्टूल जाऊन अटकणे, म्युकस जो काही ग्रंथी आहे त्याच्या तोंडावरती स्टूल अटकणे आणि तिथून इन्फेक्शन चालू होणे हा महत्वाचा आहे. मग तसं होऊ नये म्हणजेच तुम्हाला बद्धकोष्ठता टाळायला पाहिजे. पेरिॲनल हायजीन म्हणजे ॲनसच्या अराउंड, तुमच्या गुदाशयाच्या अराउंडचा जो काही हायजीन आहे तो चांगला मेंटेन ठेवायला पाहिजे. जर तुमचा हायजीन चांगला असेल, कॉन्स्टिपेशन तुम्ही अवॉइड करत असाल, एकदा क्युअर झालेला fistula डबल पुन्हा उद्भवण्याचे चान्सेस नसतात. जर तुमची बद्धकोष्ठता असेल, lifestyle चांगली नाही, जंक खाण्याचा आदत आहे आणि वारंवार तुम्हाला मोशनसाठी स्ट्रेन करावं लागतं, हार्ड मोशन होतं, पेरिॲनल हायजीन चांगली नसेल तर fistula वापस होणं पॉसिबिलिटी जास्त असते. जसं मी सांगितलं, तुमची lifestyle जर का तुम्ही चांगली ठेवली, कॉन्स्टिपेशन अवॉइड केलं, बद्धकोष्ठता होऊ दिलं नाही, खाण्यामध्ये फायबर इंटेक, व्हेजिटेबल इंटेक जास्त ठेवलं, पाण्याचं प्रमाण जास्त ठेवलं आणि मॉडरेट एक्सरसाइज, lifestyle चांगली ठेवलं तर तुम्हाला fistula वापस होत नाही.